18व्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत सोयाबीन आणि कापसासाठी 4000 कोटी रुपयांच्या तरतुदीसह अन्य महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. शिवाय पोलीस दलात AI तंत्रज्ञानाचा वापर करण्याचा निर्णयही घेण्यात आला.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेले 8 दिवस राज्य मंत्रिमंडळानं अनेक निर्णय घेण्याचा धडाका लावलाय. 48 तासात 45 निर्णय घेण्याचा विक्रम याच कालावधीत महायुती सरकारनं केलाय. तर 2च दिवसांपूर्वी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत 19 निर्णय घेण्यात आले. तर शुक्रवारी खास बाब म्हणून पत्रकारांच्या पेन्शनमध्ये 9,000 रुपयांची वाढ करण्याचा निर्णय सरकारनं जाहीर केला. आज लोकसभा निवडणुकीच्या घोषणेला काही तासांचा अवधी असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या उपस्थितीत मंत्रिमंडळाची बैठक झाली. त्यामध्ये सोयाबीन आणि कापूस पिकवणाऱ्या शेतकऱ्यांसाठी 4,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. तर राज्य पोलीस दलात AI तंत्रज्ञानाचा वापर करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मालमत्ता विद्रुपीकरणासाठी 1 वर्षाचा कारावास आणि दंड रकमेत वाढ करण्यात आली आहे. मराठी साहित्य अकादमीच्या धर्तीवर संस्कृत, तेलुगू आणि बंगाली साहित्य अकादमी स्थापन केली जाणार आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी शेळी मेंढी विकास महामंडळाच्या भाग भांडवलात भरीव वाढ करण्यात आली आहे. तर विणकर समाज आर्थिक विकास महामंडळाला 50 कोटी रुपये भाग भांडवल, राजपत्रित अधिकारी महासंघाच्या कल्याण केंद्रासाठी 20 कोटी रुपये, वृद्ध साहित्यिक कलाकारांना 5,000 रुपये मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आला. ऑटो रिक्षा, टॅक्सी चालकांसाठीच्या कल्याणकारी महामंडळासाठी 50 कोटी रुपये अनुदान देण्यात आलंय. सायबर क्राईम विषयक गुन्हे तातडीनं निकाली काढण्यासाठी सेमी ऑटोमेटेड प्रोसेसिंग प्रकल्प राबवण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतलाय.